तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर आपल्या कॉमेडी चॅनलवर तुमचे स्वागत आहे. माझं नाव Rudraprasad परमेश्वर Kanade. तुम्ही माझे व्हिडिओ दररोज बघतात. रात्री 8:30 वाजता आपले व्हिडिओज अपलोड होत असतात, हे तुम्हाला माहितीच असेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपले आतापर्यंत 5 ते 6 व्हिडिओ, हॉरर व्हिडिओमध्ये 4 व्हिडिओ असे अपलोड झालेले आहेत आणि 2 जे तर मी माझे इंट्रोचे व्हिडिओ टाकलेले आहेत, ज्यात मी माझी माहिती, माझ्या चॅनलची माहिती आणि माझं जे यूट्यूब जर्नी आहे ते दाखवलेलं आहे. तर आज मित्रांनो, आज 8:30 वाजता आज भूताचा म्हणजे हॉरर व्हिडिओ तर नाही येणार आहे. हॉरर व्हिडिओ उद्या येणार आहे, कारण त्याची शूटिंग मी आज संध्याकाळी करणार आहे, कारण ही नाईट शूटिंग होणार आहे, त्याच्यामुळे मला इतक्यात नाही टाकता येणार. तर मग हा जो व्हिडिओ आहे तो आता जो लाईव्ह चालू आहे हा व्हिडिओ तुम्हाला आज रात्री 8:30 वाजता बघायला मिळेलच. तर आजचा व्हिडिओ बनायचं कारण आणि उद्देश एवढंच की जवळपास 4 व्हिडिओ, त्यातला आपला एक व्हिडिओ आहे, त्याला तुम्ही खूप भारी प्रतिसाद दिला आहे. मी इकडं तुम्हाला स्क्रीनवर लावून दाखवतो आहे. या व्हिडिओवर तुम्ही खूप भारी प्रतिसाद दिला आहे. असाच प्रतिसाद माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओला द्या, म्हणजे जेणेकरून आपल्या चॅनलवर लवकरात लवकर 4 ते 5 हजार सबस्क्रायबर लवकर पूर्ण होतील याच आशेने मी हे यूट्यूब चॅनल चालू केलं होतं आणि ते आशा लवकरच पूर्ण होणार आहे असं मला माझ्या यूट्यूब फॅमिलीकडून दिसतंय. तर आज तर काही हॉरर व्हिडिओ येणार नाही, तर हॉरर व्हिडिओ उद्या रात्री बरोबर 8:30 वाजता येणार म्हणजे येणार. तोपर्यंत बाय बाय.